राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. खातेवाटप जाहीर झाल्यानंतर पहिली बैठक मुंबईत पार पडली. दरम्यान सर्वसामान्य महिलांसाठी कल्याणकारी ठरलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सरकार पडताळणी करणार असल्याची माहिती महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी कॅबिनेट बैठकीनंतर दिली. मात्र शासन निर्णयात कोणताही बदल होणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. एबीपी माझा वृत्तवाहिनीला या संदर्भात बातमी दिली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सध्या महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळत असून हा हप्ता लवकरच वाढण्याची शक्यता आहे. परंतु ज्या महिलांच्या आधार कार्ड आणि बँक खात्यातील नावात तफावत असेल, म्हणजेच दोन्ही नावांमध्ये स्पेलिंग मिस्टेक असेल, तर अशा महिला या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. तसेच सरकारी नोकरी लागलेल्या महिलाही या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. तसेच ज्या लाभार्थी महिलांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्यांची पडताळणी होणार असल्याची माहिती महिला आणि बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तसेच ज्या महिलांच्या नावावर दुचाकी किंवा इतर वाहन असेल तर त्या महिलाही माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. तसेच इन्कम टॅक्स डेटा रिकन्साईल करण्यात येणार आहे. आपल्याकडे काही जण स्वतःहून माहिती देत आहेत की आमचं उत्पन्न अडीच लाखांहून अधिक झालेलं आहे, त्यामुळे या योजनेसाठी आम्ही पात्र होणार नाही. साधारणपणे ही संख्या निश्चित करायची आहे, त्यामुळे इन्कम टॅक्स विभागाचा डेटा आम्ही रिकन्साईल करणार आहोत, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतलेल्या लाखो लाडक्या बहिणींना याचा फटका बसणार असल्याचंही बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे.